ChampionsTrophy दोन हजार पंचवीस पूर्वी शुभमन गिल चांगल्याच फॉर्ममध्ये आला असून जे कोणत्याही भारतीय खेळाडूला जमलं नाही ते शुभमन गिलनं करून दाखवलंय. गिलने इंग्लंड विरुद्धच्या एकदिवसीय मालिकेच्या तिन्ही सामन्यात पन्नास पेक्षा अधिक धावा केल्यात. महत्त्वाचं म्हणजे गिलच्या एकदिवसीय कारकिर्दीतील हा पन्नासवा एकदिवसीय सामना होता आणि पन्नासव्या एकदिवसीय सामन्यात शतक झळकवणारा तो पहिला भारतीय ठरलाय. ज्या प्रकारे मालिकेत कामगिरी केली आणि निकाल मिळाला यासाठी आम्ही खूप आनंदही आहोत. आम्हाला माहिती आहे की आमच्यासमोर आव्हानं असतील आणि त्याच गोष्टी आम्हाला सुधारायच्यात. संघात सातत्य राखणं आणि प्रत्येकाची जबाबदारी काय हे समजून घेऊन त्यावर कामगिरी करणं आमचं काम असल्याचं रोहित शर्माने म्हटलंय. I P L दोन हजार पंचवीस साठी सगळ्या संघांनी त्यांचे कर्णधार जाहीर केलेत. आता रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू देखील आपल्या नव्या कर्णधाराचं नाव घोषित करणार आहेत. बंगळुरू फ्रँचायझीने घोषणा केली आहे की ते गुरुवारी तेरा फेब्रुवारीला नव्या कर्णधाराची घोषणा करणार आहेत. दोन हजार एकवीसच्या हंगामानंतर विराट कोहलीने आरसीबीचे कर्णधारपद सोडलं होतं. त्यानंतर फाफ डु प्लेसिसने संघाचे सूत्र हातात घेतले. आता नवं कर्णधार कोण असणार याकडे सर्वांचंच लक्ष राहणार आहे. भारतीय क्रिकेट संघाचे माजी दिग्गज फिरकीपटू अनिल कुंबळे यांच्या पत्नी चेतना रामतीर्थासोबत प्रयागराज येथील महाकुंभात पोहोचलेत. भारतासह जगभरातून अनेक भाविक महाकुंभात पोहोचतायत, ज्यामध्ये आता अनिल कुंबळे देखील सामील झालेत. कुंबळेंच्या आधी टीम इंडियाचे सर्व क्रिकेटपटू महाकुंभात पोहोचलेत. कराचीच्या नॅशनल स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या सामन्यात धावांचा इतका मोठा पाऊस पडलाय की एकामागून एक रेकॉर्ड मोडले गेलेत. पाकिस्तानचा कर्णधार मोहम्मद रिझवानने एकशे बावीस धावांची नाबाद खेळी करत दक्षिण आफ्रिकेच्या जबड्यातून विजय हिसकावून घेतला. असं असतानाच आता चॅम्पियन ट्रॉफीमध्ये शेजारील देश पाकिस्तान भारतासाठी सर्वात मोठा धोका ठरू शकतो असं म्हटलं जात आहे. कारण काल झालेल्या दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या सामन्यात पाकिस्तान क्रिकेट संघाने इतिहास रचलाय. शुभमन गिलच्या आकर्षक शतकाच्या नेतृत्वाखालील दमदार फलंदाजीच्या प्रदर्शनामुळे भारताने तिसऱ्या आणि शेवटच्या एकदिवसीय सामन्यात इंग्लंडवर एकशे बेचाळीस धावांनी दणदणीत विजय मिळवला आणि यजमान संघाने काल चॅम्पियन ट्रॉफीच्या तयारीला तीन झिरो असा दणदणीत विजय मिळवलाय. उपकर्णधार गिल यांनी मालिकेच्या सुरुवातीलाच केलेल्या दोन अर्धशतकानंतर त्याच्या कारकिर्दीतील सातवे एकदिवसीय शतक झळकावलंय. तर मधल्या फळीतील प्रमुख फलंदाज विराट कोहली आणि श्रेयस अय्यर यांनी पहिल्या सहामाहीत भारताला तीनशे छप्पन्न धावांपर्यंत मजल मारून दिली.
ChampionsTrophy दोन हजार पंचवीसचा थरार यावेळी पाकिस्तान आणि युएईमध्ये रंगणार आहे. भारताचे सर्व सामने युएईच्या भूमीवर खेळवले जाणार आहेत. यावेळी चॅम्पियन ट्रॉफीमध्ये एकूण आठ संघ सहभागी होणार असून सर्व संघांनी आधीच त्यांचे संघ जाहीर केलेत. अशा परिस्थितीत आयसीसीने भारताचा माजी सलामीवीर शिखर धवन याची आगामी ChampionsTrophy स्पर्धेसाठी सचित्तून म्हणून निवड करण्यात आली आहे. दोन सामन्यांच्या एकदिवसीय मालिकेतील पहिल्याच सामन्यात श्रीलंकेनं ऑस्ट्रेलियाचा एकोणपन्नास धावांनी पराभव केलाय. यासह संघाने मालिकेत एक झिरो अशी आघाडी घेतली. बुधवारी कोलंबोतील आर प्रेमदासा स्टेडियमवर झालेल्या सामन्यात श्रीलंकेनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. शेहेचाळीस षटकात दोनशे चौदा धावा करून संघ सर्वबाद झाला. दोनशे पंधरा धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियाचा संघ तेहतीस पॉईंट पाच षटकात एकशे पासष्ट धावांवरच गारद झाला.